मंडळी, आमच्या गणपतरावनं म्हैस आणलेली आहे, विकत आणली आहे ना? खाली काय आहे? खाली आहे का? किती देते दूध?
एक बकेट भरून.
एक बकेट भरून देते? बरं बरं. एक बकेट भरून म्हणजे नेमकं किती? 2 लिटर, 3 लिटर? 6 लिटर देते? बाबा, भरपूर देते मग. केवढ्यात आणली?
2.40.
दोन कमी 40 हजारात. बरं, चांगली आहे म्हैस, आहे का नाही? बैल आहे की नाही तुमच्याकडे?
तिकडं जायला खुली बाची.
बैल तिकडे आहे का?
3 दिवस झाले तिथं.
आणि गिऱ्हाईक जर आलं तर मग?
नाही येत.
इकायचे का मग?
नाही.
नाही इकायचे काहून?
6 महिने इकत नाही, डबल 6 महिने म्हैस नाही इकायची.
असं?
दुधाला खायची.
दुधाला ठेवायची का?
6 महिने एक बैल इकला.
कोणाचा?
मामाचा.
नानाचा होता का? आता म्हैस कोणाची?
मपली.
तुपली आहे? त्याच्यामुळे तू चारायला येतो का? इकडं इकडं आण तिला, इकडं धरून आण, ती जाईन तिकडं. कैलास मामा तिकडं, कैलास मामा तिकडं जाईन. हा मित्रांनो, गणेश लय हुशार आहे आमचा. हे बघा, म्हैस चारतोय. लय शेळ्या, म्हैस, बैल यांचं खूप येडं आहे त्याला. बैल किती आहे? एक.
दोन तर बैल इकले, तीन तिथं गली बैल होता, पण तो काळा जिंकून टाकला.
असं आहे का? बरं. म्हैस चांगली दूध देते का? तिला धुवून काऊन नाही काढलं?
काय पण पाच वळ्या कशाच्या?
अलीकडं आण, अलीकडं आण, इकडं आण, आणि इकडे इथं इथं खडू तिला, इकडं आण आणि इकडं ओढी. हे 15 झाले मित्रांनो घरापाशी, तर म्हणलं याला 15 खडीन कस तरी कमी होईल, कारण की चुकाट्याचं भेव वाटतंय. खाद्य म्हणलं आमच्या गणपतरावना, आमच्या लहान बंधूंना आणलेली म्हैस 38,000मध्ये आणलेली मित्रांनो. 2-2 लिटर दूध देते एका टायमाला.
2 लिटर नाही.
मग?
3 लिटर.
3 लिटर देते का? बरं, 3 लिटर देते. चांगली म्हैस आहे मित्रांनो, मोठी
ती मोजून पाहिलं होतं, 3 लिटर दिलं.
असं तर आम्हाला तर देत नाही तुम्ही दूध.
ती जाते निघून.
तेव्हा जाते म्हणजे आता आम्ही 1 लिटर दूध घेणार रोज, तवा चारू देणार म्हैस. हा, बरं का? आता गणेश कोण आम्ही रोज 1 लिटर दूध घेणार, नंतरच म्हैस चारू देणार. जमन ना? हा, देणार का नाही दूध आम्हाला?
मी काम करतो, तुम्ही आमच्या आमच्या बांधावर शेळ्या, आम्ही तुमच्या बांधावर शेळ्या.
नाही बाबा, तसं नाही जमत.
आमच्या बांधावर.
आमच्या शेळ्याला किती खायला लागत आहे?
किती?
आमच्या शेळ्या खात नाही एवढं का म्हशीसारखं खाते का शेळ्या आमच्या? बघा मित्रांनो, गणेश कसा घुमितो मला. तुमच्या शेळ्या आणा म्हणतो बांधायला आमच्या. 1 लिटर दूध द्यायचा रोज आम्हाला. औ देसाल ना? सकाळ संध्याकाळ 2 लिटर दूध.
सकाळ संध्याकाळ एकदा.
एकदाच का?
एकदा एक बकेट भरून.
बकेट भरून म्हैस रोज चाराची. मस्त आहे मग.
हाय हो.
वड वड इकडं वड, इकडं वड. या इथं खाऊ दे ना मोटर बशी. हर हले हले ट्री.
आले.
ट्री. हा म्हशीचा व्यवसाय पण खूप चांगला आहे मित्रांनो, पण या जातीला खायला खूप लागतंय आणि आपल्याकडे कसं आहे, चारा नाही, वाळा चारा लागतो त्याला. तर आमच्या बंधूकडं आहे कडबा आहे, चाराला आहे इकडे तिकडेच आमचे वडील चारतायत, त्याच्यामुळं बरं आहे. आता आपल्याला शेळ्या आणि म्हैसन हे एवढं ॲडजस्ट होत नाही, त्याच्यामुळं आपण म्हशीचं काही डोकं लावलं नाही मित्रांनो. आणि आमचा गणेश आता शाळा कधी सुरू होणार तुमच्या?
6 दिवसाला.
6 दिवसाला? कोणत्या शाळेत जाणार तू यावर्षी?
अवश्य आपल्या पाठीवर.
गेल्या वर्षी
लवकर यायचं, लवकर मित्राची.
आणि गेल्या वर्षी कोणत्या शाळेत होता?
या गॅलरीला कारखाना.
कारखान्यावर कोणती शाळा?
लांब.
शाळेचं नाव काय?
Vision English school.
Vision English school. बरं, तिथं काय यावर्षी का बरं नाही मग? हा, चांगली नाही, शिकवत नाही का बरोबर?
चांगली नाही.
अलीकडे वडी तुला, अलीकडे वडी. इथं वडी पंधाड खाई नाही, पंधाड आपल्या इचू काट्याच भेवाडतं शेळ्याचं. काडी लाग मला डोळ्याला. खाली बस. हां, बस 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 बस, राहू दे. तर आमच्या हे छोट्या गणेशरावची आज मुलाखत आहे, तुम्ही ऐका शेवटपर्यंत. आहे का ना गणेशराव? शेळ्या किती आहे तुमच्याकडे?
आमच्या चार बकरी, पाच शेळी.
चार बकरं आणि एक शेळी, पाच आहे का? त्याला काही टाकलं का नाही चारा गिरा?
ते चालल्या.
चारले का?
चालल्या, बांधले सकाळी सकाळी.
सकाळी चारले? बा.
तुम्ही नाही आले तर बांधले.
आम्ही याच्या आधी चारले का?
तास बांधून टाकले.
हा,
तास बांधून टाकले.
तवाच बांधले का?
दश्या सोडल्या, आम्हाला सोलू आपण, मग म्हैस सोलू.
इकडं वडा, अलीकडे द्यायला वडा, इकडं पंधाडाकडे आहे. बस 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 बस, आले हो.
पप्पाला आणती पण मला नाही आली.
नाही, तू ओळखीची काय कोण? पप्पाला मारती का? मोटरला पाच मोटर ओढीत नाही, अशीच राहू दे ना हातात इकडे न तू. तुमचा गणेश लय हुशार आहे मित्रांनो, आहे की नाही बरं गणू? वडे अलीकडे वडे आले हो.
ते आता नव्हतं मी तिला.
ट्रे ट्रे ट्रे. मग <coughs> जेवण गिवण केलं का नाही?
केलं.
केलं, बर. का खाल्ली भाजी?
भाजी वांगी.
अरे मला लागली इकडे काडी.
वांगे.
वांगे खाल्ले का? बर. मित्रांनो, आमचा गणेश शेळ्या सांभाळतो, म्हैस सांभाळतो आहे ना, बैल.
बैल तर कुठं सांभाळीन आता मी, पैसेच सांगेन.
आता म्हैसच सांभाळणार का? आणि बैल कोण सांभाळीन?
बैल नाना नाही का?
नाना सांभाळणार आहे का?
शाळा पप्पा म्हटले.
बर.
वागळू बांधून इथं.
वाघवर बांधून आहे का? काऊन?
पियत ते.
पित.
लहान आहे ते.
बर.
म्हणून सोडलं नाही.
हा.
म्हणून सोडलं नाही ते.
असं का? चारा खात नाही कधी? नाही.
त्या हे लागतं फक्त लिंबाचा पाळा, लिंबाचा पाळा नाही आपल्या सगळं गवतच आहे, गवत नाही खात ते.
नाही.
पुन्हा हे खात डबल.